नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात APH Times. मुद्द्याला सुरुवात करण्याआधी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मराठी चित्रपट सृष्टी ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारसाचा एक महत्त्वाचा भाग आहे. मराठी भाषा आणि संस्कृती यांचे प्रतिबिंब असलेले हे चित्रपट आपल्या समाजाचे वैशिष्ट्य, भावना आणि विचार यांचे दर्शन घडवतात. मात्र गेल्या काही वर्षांपासून मराठी चित्रपट सृष्टीला अनेक आव्हानांचा सामना करावा लागत आहे. महाराष्ट्र सरकारने या सृष्टीला जणू वाऱ्यावर सोडले आहे. सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष दोघांनाही मराठी चित्रपट सृष्टीतून कोणतीही वोट बँक मिळाल्याची शक्यता दिसत नाही. त्यामुळे या क्षेत्राकडे दुर्लक्ष होत आहे. याचा परिणाम मराठी चित्रपटांच्या निर्मितीवर, वितरणावर आणि प्रेक्षकांपर्यंतही पोहोचण्यावर होत आहे. मराठी चित्रपटांना अनुदान मिळवण्यासाठी सरकारने अनुदान समिती स्थापन केली आहे, परंतु या समितीचे कार्य आणि निर्णय प्रक्रिया यावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. कोणत्या चित्रपटांना अनुदान मंजूर केले जाते आणि कोणत्या चित्रपटांना नाकारले जाते हे सर्वांनाच माहीत असलेले एक गुपित आहे. या प्रक्रियेत पारदर्शकता आणि निष्पक्षपातीपणाचा अभाव दिसून येतो. त्यामुळे अनुदान मागणे हे निर्मात्यांना हक्कापेक्षा भीक मागण्यासारखे वाटते. या उलट इतर राज्यांमध्ये भाषिक चित्रपटांना प्राधान्य देऊन अनुदान दिले जाते. उदाहरणार्थ तमिळनाडू, कर्नाटक आणि पश्चिम बंगाल सारख्या राज्यांमध्ये स्थानिक भाषेतील चित्रपटांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना आणि अनुदान उपलब्ध आहेत. या राज्यांमध्ये चित्रपट निर्मितीला आर्थिक आणि प्रशासकीय पाठबळ मिळते, ज्यामुळे स्थानिक चित्रपट सृष्टी बहरते. मात्र महाराष्ट्रात मराठी आमची मायबोली आहे याचा आम्हाला अभिमान आहे असे केवळ पोवाडे गायले जातात, पण कृतीच्या पातळीवर एक मराठी चित्रपटाच्या निर्मितीमागे मोठा आर्थिक आणि सामाजिक प्रभाव असतो. एक चित्रपट निर्माता किमान शंभर कुटुंबाचे वर्षभराचे राशन पाणी पुरवतो. चित्रपट निर्मिती ही केवळ एक कला नसून ती एक रोजगार निर्मितीची प्रक्रिया आहे. कलाकार, तंत्रज्ञान, लेखक, दिग्दर्शक, सहाय्यक कर्मचारी आणि इतर अनेक लोक यातून आपली उपजीविका कमावतात. मात्र सरकारकडून या क्षेत्राला पुरेसे प्रोत्साहन मिळत नाही. अनुदानाच्या रकमेत कपात, प्रक्रियेत विलंब आणि नोकरशाहीतील अडथळे यामुळे निर्माते हतबल होतात. जर सरकारने या क्षेत्राला आर्थिक आणि धोरणात्मक पाठबळ दिले तर मराठी चित्रपटसृष्टी केवळ सांस्कृतिकदृष्ट्या नव्हे तर आर्थिकदृष्ट्याही राज्याला लाभदायक ठरू शकते. मराठी चित्रपटांना प्रेक्षक मिळवणे हे देखील एक मोठे आव्हान आहे. आजकालच्या काळात ओ टी टी प्लॅटफॉर्म्सचा प्रभाव वाढला आहे. या प्लॅटफॉर्म्सवर उपलब्ध असलेले वेब सिरीज आणि चित्रपटांमधील बोल्ड सीन, नाविन्यपूर्ण कथानक आणि उच्च निर्मिती मूल्य यामुळे प्रेक्षकांचा कल त्यांच्याकडे वळत आहे. याशिवाय दक्षिण भारतीय चित्रपटांचे डब केलेले हिंदी आणि मराठी आवृत्तीही मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. यामुळे प्रेक्षकांचा ओढा साऊथच्या चित्रपटांकडे अधिक आहे.
मराठी चित्रपटांना प्रेक्षक मिळवण्यासाठी या स्पर्धेला तोंड द्यावे लागते. यातच मराठी चित्रपटांना थिएटर्समध्ये पुरेसे स्क्रीन मिळत नाहीत आणि त्यांची प्रसिद्धीही मर्यादित राहते. या सगळ्या आव्हानांमुळे मराठी चित्रपटसृष्टीची अवस्था बिकट झाली आहे. अशा परिस्थितीत मराठी चित्रपटसृष्टीला टिकवण्याचे आणि बहरण्याचे प्रयत्न काही मराठी प्रेमी करत आहेत. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ आणि अखिल भारतीय मराठी चित्रपट निर्माता महामंडळ यासारख्या संस्था मराठी चित्रपटांना प्रोत्साहन देण्यासाठी कार्यरत आहेत. तसेच मनसे चित्रपट कर्मचारी सेना हे थिएटर मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतात. याशिवाय वैयक्तिक पातळीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या गार्गी फुले आणि बाबासाहेब पाटील यासारखे व्यक्तीही मराठी चित्रपटसृष्टीसाठी प्रयत्न करत आहेत. या प्रयत्नांना काही प्रमाणात यश मिळाले आहे, परंतु प्रशासकीय यंत्रणेचा पाठिंबा मिळत नसल्याने या प्रयत्नांना मर्यादा येतात. झारीतले शुक्राचार्य म्हणजेच नोकरशाही आणि प्रशासकीय यंत्रणा यांचा पाठिंबा न मिळाल्याने या प्रयत्नांना पूर्ण यश मिळत नाही. मराठी चित्रपटसृष्टीला पुन्हा उभारी मिळण्यासाठी सरकार, निर्माते, प्रेक्षक आणि मराठी प्रेमी यांनी एकत्र येऊन काम करणे गरजेचे आहे. सरकारने अनुदान प्रक्रिया पारदर्शक आणि सुलभ करावी. चित्रपटांना थिएटर्समध्ये पुरेसे स्क्रीन मिळावेत यासाठी धोरण आखावे आणि स्थानिक चित्रपटांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना राबवाव्यात. याशिवाय मराठी चित्रपटांनीही प्रेक्षकांच्या बदलत्या आवडीनिवडी लक्षात घेऊन नाविन्यपूर्ण कथानक आणि दर्जेदार निर्मितीवर भर द्यावा लागेल. ओ टी टी प्लॅटफॉर्म्सवर मराठी चित्रपटांना अधिक संधी मिळाल्यास प्रेक्षक वर्ग वाढण्यास मदत होईल. मराठी चित्रपटसृष्टी ही आपल्या संस्कृतीचे आणि भाषेचे जतन करणारी एक महत्त्वाची कला आहे. ती टिकवण्यासाठी आणि बहरण्यासाठी सर्वांनी एकत्र येणे गरजेचे आहे. जर आपण आता पावले उचलली नाहीत तर मराठी आमची मायबोली हे केवळ शब्दांपुरते मर्यादित राहील. भविष्यात मराठी चित्रपटसृष्टीला खऱ्या अर्थाने वाली मिळेल का, हे येणारे काळच ठरवेल. अशाच नवीन अपडेटसाठी पाहत रहा A P H Times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.